नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोळी चपातीचा काला बनवणार आहोत. आपल्याकडे रात्रीच्या शिल्लक बाशी शिड्या पोळ्या पडलेल्या राहतात, त्याच्यापासून आपण एक असा भन्नाट काला बनवणार आहोत. खायला छान लागतो. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला मग आता आपण जास्त वेळ न वाया घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी दोन पोळ्या घेतलेल्या आहे. एक बाउल घेतो. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी दोन पोळ्या घेतलेल्या आहे. दोन पोळ्यांचा चुरमा करायचा आहे. दोन पोळ्या चांगला असं बारीक करून घेऊ आपण. आपला या ठिकाणी हा चुरमा रेडी झालेला आहे. त्याच्यावरती आपण थोडं पाणी टाकूया. थोडं पाणी टाकल्यानंतर हाताच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण याला साईडला ठेवून देऊ. एक मीडियम साईज बटाटा घ्यायचा, त्याला बारीक कट करून घ्यायचा. कांदा घ्यायचा, कांद्याला पण मीडियम कट करून घ्यायचा. आपण आता टमाटा घेऊ, टमाट्याला पण बारीक कट करून घेऊ. टमाट्याला या पद्धतीत बारीक कट करायचा आहे, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक. अद्रक घ्यायचं, कमीत कमी अर्धा इंच अद्रक, त्याला पण लांब लांब तुकडे करून घ्यायचे. लसूणचे पण तुकडे करून घ्यायचे, मिरचीचे पण या साईजमध्ये तुकडे करून घ्यायचे. त्याच्यानंतर कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीरला बी बारीक. आता या ठिकाणी आपण साहित्य पाहू. दोन पोळींचा काला घेतलेला आहे, एक मीडियम साईज बटाटा आहे, बडीशोप घेतलेली आहे अर्धा चम्मच, जिरे घेतलेले आहे अर्धा चम्मच, मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, धने घेतलेले आहे अर्धा चम्मच, मीठ तुमच्या चवीनुसार, हळद पावडर घ्यायचं आहे अर्धा चम्मच, शेंगदाणे घेतले तीन चमचे, लसूण आणि अद्रक साधारण एक चम्मच, कोथिंबीर आहे एक मीडियम साईज टमाटा, तीन हिरव्या मिरच्या आणि दोन मीडियम साईज कांदे. चला मग आपण आता कढई ठेवू आणि आपल्या पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. आपण आता गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यावर तेल टाकायचं आहे. तेल कमीत कमी साधारण मी दोन ते अडीच चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे फ्राय झाले की शेंगदाण्यांना वाटीमध्ये काढून घ्यायचे. पूर्ण शेंगदाणे आपण काढून घेऊ. आता याच्यामध्ये आपण मोहरी, जिरे, बडीशोप, धने आता आपण बारीक चिरलेला कांदा आणि यांना मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात कढीपत्ता, कढीपत्त्याला पण लसूण अद्रक तुकडे केलेले यांना पण आपण मिक्स करून घेऊ. आता आता आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. चांगलं असं मिक्स करायचं आहे. कांदा जास्त जाळायचा नाही, कमीत कमी पन्नास टक्केच होऊ द्यायचे. मी याच्यामध्ये बटाटे टाकलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकू. हिरवी मिरची लेट याच्यासाठी टाकतोय की मिरची जास्त तिखट आहे म्हणून मला फक्त नॉ-, नॉर्मलच तिखट हवं आहे, त्याच्यासाठी मी हिरवी मिरची लेट टाकतोय. तुम्हाला वाटल्यास तुम्ही लवकर बी टाकू शकता, फोडणीच्या टायमाला पण टाकू शकता काही. आता आपण याच्यात टमाटे टाकू. हे आपण मिक्स करून घेऊ. आता मिक्स झाल्यानंतर याच्यात हळद पावडर, चवीनुसार मीठ हे टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता मिक्स करून घेऊ याला. चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला पूर्ण. आता आपण याच्यात काला घेऊ. काला मी बाउलमध्येच बारीक बारीक म्हणजे मोकळा केलेला होता, तो काला मी आता कढईमध्ये टाकतो. आणि केव्हा चालवायच्या टायमाला खालूनच चालवायचा, वरून चालवायचा नाही. असं एकदम आरामात मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त काही करायची नाही. मी गॅस पूर्ण प्रोसेसमध्ये मीडियम फ्लेमवरच ठेवलेला आहे. आता आपण याच्यात शेंगदाणे घेऊ. वाटीमध्ये शेंगदाण्यामध्ये मीठ, अ, लाल तिखट पावडर हे मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपण याच्यात टाकून देऊ. यांना पण थोडंसं मिक्स करून घेऊ आपण. आणि वरून कोथिंबीर. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग बाय, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.